शाळा म्हटली की बरेचदा आयांच्या डोक्यात प्रश्न चालू होतो की नेमकं मुलांना डब्याला द्यावं तरी काय, जे पौष्टिकही असेल, चविष्टही असेल. मग प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवल्या जातात. आजही आपण असाच एक पराठा बघणार आहोत ज्याचं नाव आहे फारसी पराठा. महाराष्ट्र खाद्यसंस्कृती कोशात फारसी पुरीचा जुना उल्लेख आढळला. त्याच फारसी पुरीवरनं आज आपण फारसी पराठा करणार आहोत, जो कमी तेलकटही असेल आणि पौष्टिकही असेल. तर त्यासाठी प्रथम आपण जिरं, मिरची, कोथिंबीर हे सगळं मिश्रण बारीक वाटून घेऊया. आता इथे आपण 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, 1 वाटी तांदळाचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सगळी पीठं आपण समप्रमाणात घेतलेली आहेत. त्यात चवीनुसार मीठ घालून घेऊया. किंचितशी काळी मिरी पावडरही घालूया. आणि आपण जो ठेचा वाटून घेतलेला होता जिरं, मिरची आणि कोथिंबीरीचा, तोही या पिठात मिक्स करून घेऊया. आणि पीठ सैलसर म्हणजेच आपण जसं पोळीला किंवा पराठ्याला भिजवतो तसं थोडं थोडं पाणी घालून भिजवून घेऊया. 1 ते 2 चमचे तेलही आपण ह्यात घालूया, जेणेकरून पीठ छान मऊसर भिजलं जाईल आणि आपले पराठेही मऊ लुसलुशीत होतील. सगळं पीठ हाताने एकजीव करून घेऊया. आपलं पीठ छान मळून झालेलं आहे. आता ते आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया, जेणेकरून पीठ छान उमलेल किंवा मुरेल आणि आपले पराठे मस्त मऊ लुसलुशीत होतील. साधारण 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण या पिठाचा एक छोटा गोळा करून घेऊया आणि पराठा सगळ्या बाजूनी सारखा लाटून घेऊया. शक्यतो जास्त जाड नसावा पराठा. इथे आपण गव्हाचीच पिठी घेतलेली आहे पराठा लाटायला.
आपण बरेचदा वेगवेगळ्या प्रकारच्या पुऱ्या करतो. खारी पुरी, साधी पुरी, तिखटा मिठाची पुरी, पाकातली पुरी, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पुऱ्या करतो. त्याचप्रमाणे ही एक फारसी पुरी, मिरची, जिरं, कोथिंबीर आणि काळी मिरी, भन्नाट कॉम्बिनेशन लागतं. पण बरेचदा पुऱ्या तेलकट होतात आणि डब्याला द्यायच्या म्हटल्या की त्या तेलकट होतातच. त्यामुळे आपण आज पुऱ्यांच्या ऐवजी त्याचा पराठा करतोय. सेम कॉम्बिनेशन, सेम इन्ग्रेडियंट्स वापरून तळण्याच्या ऐवजी आपण त्या भाजून घेणार आहोत. आपण पुरीच्या ऐवजी पराठा करणार आहोत. आता आपला पराठा छानपैकी लाटून झालेला आहे. आपण तो तव्यावर दोन्ही साईडने छानपैकी भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे तवा तापत ठेवलेला आहे. तव्यावर पराठा घालून घेते आणि वरून आणि खालून एक एक चमचा तेल सोडून घेते, जेणेकरून तो दोन्ही बाजूनी छानपैकी गोल्डन ब्राऊन असा भाजला जाईल. तेच तेच प्रकारचे पराठे खाऊन आपल्याला बरेचदा कंटाळा येतो आणि युजली आपले स्टफिंगचे पराठे असतात. तर हा एक वेगळा पराठ्याचा प्रकार तुम्ही नक्की ट्राय करून बघा. छान असं भन्नाट कॉम्बिनेशन आहे याचं. नेहमीच्या आपल्या आलू पराठा, गोबी पराठा, मेथी पराठा, पालक पराठा, चीज पराठा ह्यापेक्षा थोडासा वेगळा असा हा फारसी पराठा. आता तुम्ही बघू शकता आपल्या पराठ्याला छान असे फोड यायला लागलेले आहेत. आता तो उलटवून आपण दुसऱ्या साईडनेही गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया. तुम्ही नाश्त्याला किंवा लंचला, डिनरला सुद्धा, किंवा जर का तुमच्याकडे पाहुणे येणार असतील तर नक्की ट्राय करू शकता हे वेगळ्या प्रकारचे पराठे, फारसी पराठे. आणि हे तुम्ही आवळ्याच्या लोणच्यासोबत किंवा सॉससोबत सर्व्ह करू शकता. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा.